हां. शस्त्रांव्यतिरिक्त तुमच्याकडे नाण्यांचा संग्रह आहे.
हो हो.
त्यामध्ये शिवराईबद्दल काय सांगाल तुम्ही? शिवाजी महाराजांच्या काळातलं जे चलन होतं शिवराई, त्यावरती तुमचा अभ्यास आहे.
हो.
हां.
शिवाजी महाराजांनी 6 जून 1674 साली ज्यावेळेस छत्रपतींनी स्वतःला राज्याभिषेक करून घेतला, त्यावेळी रायगडावरती पहिल्यांदा म्हणजे स्वराज्याचं चलन छापलं गेलं. त्याला शिवराई चलन म्हटलं जातं किंवा शिवाजी महाराजांनी छापलेलं जे चलन आहे त्याला शिवराई म्हटलं जातं. ते तांब्याचं, चांदीचं आणि सोन्याचं चलन होतं. सोन्यातले जे काही नाणे आहेत ते आत्ताच्या काळामध्ये खूप दुर्मिळ आहेत. त्याला होन म्हटलं जातं आणि चांदीचे होन देखील पाहायला मिळतात. आमचे काही मित्र आहेत नाणी संग्राहक, त्यात अगदी मी आवर्जून उल्लेख करेन, आमचे एक डॉक्टर मित्र आहेत चंद्रपूरचे, कुलकर्णी सर, श्रीनाथ कुलकर्णी सर.
हं.
त्यांच्या स्वतःच्या कलेक्शनमध्ये, स्वतःच्या नाण्यांच्या संग्रहामध्ये सुंदर प्रतीचे सोन्याचे आणि चांदीचे होन आहेत.
हं.
आणि महाराष्ट्रात माझ्या माहितीप्रमाणे तरी, महाराष्ट्रात किंवा भारतात म्हणा, माझ्या माहितीप्रमाणे तरी श्रीनाथ कुलकर्णी सरांकडे खूप सुंदर एकदम चांगल्या प्रतीतले होन आहेत.
हां. हां.
म्हणजे एवढे होन तर दुसऱ्याकडे कोणाकडे मला माहिती नाही, एखाद दुसरा होन असू शकेल, परंतु एवढ्या जास्त किमतीत आणि एवढ्या चांगल्या कंडिशनचे होन त्यांच्या स्वतःच्या संग्रहामध्ये आहेत.
हां. हं. हां.
आणि मग बाकीचे जे काही तांब्याचे वगैरे नाणे आहेत त्याला शिवराई म्हटलं जातं. त्यात 1 पैसा शिवराई, अर्धा पैसा शिवराई किंवा फ्रॅक्शन म्हणजे जे आपण 2 पैसे किंवा 4 आणे वगैरे म्हणतो ना, ते वजनानुसार त्याचं त्यावेळेस मूल्यांकन केलं जायचं.
हां. हं.
मग काही 1.5 ग्रॅमच्या शिवराई किंवा 1.90 2 ग्रॅमच्या शिवराई किंवा 2.5-3 ग्रॅमच्या शिवराई, 3.5 ग्रॅमच्या शिवराई किंवा 4-4.5 ग्रॅमच्या शिवराई, अर्धा पैसा शिवराई म्हणजे 5 किंवा 5.5 किंवा 6 ग्रॅमची शिवराई जी आहे, म्हणजे 5.5-6 ग्रॅमची जी शिवराई आहे 6.25 ग्रॅमपर्यंतची, त्याला अर्धा पैसा शिवराई म्हटलं जातं.
हं. हं.
आणि पाऊण ग्रॅमची पण शिवराई आपल्याला म्हणजे 7.5, 7, 8 ग्रॅमपर्यंतची पण शिवराई आपल्याला पाहायला मिळते. काही दुदांडी प्रकार आहेत, म्हणजे जे छत्रपतींच्या घराण्यांच्या नंतर म्हणजे छत्रपती शाहू महाराज थोरले 1649ला त्यांचं छत्रपतींचा कार्यकाळ संपल्यानंतर पेशव्यांकडे काही कारभार गेला, त्यावेळेस पेशव्यांनी देखील शिवराई पाडल्या, त्याला दुदांडी शिवराई म्हणतात.
हं. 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 हां. हं.
मग त्याच्यावरती 2 दांड्या असतात आणि श्री राजा आणि शिव काही प्रमाणात तो नाण्याच्या बाहेर भाग जातो आणि बाजूला छत्रपती, दुसऱ्या बाजूला छत्रपती असा त्याच्यावर उल्लेख असतो. अशा प्रकारच्या शिवराई या जवळपास 16 म्हणजे 6 जून 1674 पासून जे शिवराईचा प्रवास सुरू झाला त्या अगदी अलीकडेपर्यंत 1930 सालापर्यंत शिवराई चलनात असलेल्याचे काही उल्लेख आहेत.
हं. हं.